आणि दुसरा मुद्दा शेवटचा आहे तो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार येणार अशी चर्चा आहे. मग त्यांनी जर ते एकत्र आले तरी मला वाटतं की आपलं काय फारसं नुकसान अजिबात होणार नाही आहे. मुंबई महानगरपालिका महायुतीच्या हातामध्ये येईल. मुंबई महानगरपालिका काल मुख्यमंत्र्यांच्या सोबत, एकनाथ शिंदेच्या सोबत मी मुंबईमध्ये गणेश विसर्जनाला होतो आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे यांच्याशी मी बोललो आणि मुंबई महानगरपालिका आणि जी लोकल बॉडीच्या निवडणुका आहेत या महायुती म्हणून आपण लढवायच्या आहेत असं एकनाथ शिंदे हे बोललेले आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा पुन्हा पुन्हा सांगतायत की महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत. त्यामुळं मला असं वाटतं की मुंबईचे कॉर्पोरेशन आमच्या हातामध्ये येईल. मुंबईमध्ये मराठी मतदारांची संख्या चाळीस टक्के आहे, नॉन मराठी लोकांची संख्या साठ टक्के आहे आणि परवा बी एस सीमध्ये झालेल्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन लढले आणि पडले. त्यामुळे ते जर एकत्र आले तरी त्यांना फारसं यश मिळणार नाही. जिथं मराठी लोकांची संख्या जास्त आहे त्यामधल्या काही जागा त्यांना मिळतील, पण पन्नास पंचावन्न टक्के मतं जी मराठी आहे ते आम्हाला मिळतील आणि त्यामुळं त्यांच्या एकत्र ते आता नक्की येणार आहेत की नाही काय माहीत नाही. उद्याच्या दसरा मेळाव्याला ते उद्धव ठाकरे जी त्यांना राज ठाकरेंना बोलवणार आहेत त्यांना माहीत नाही आहे. पण ठीक आहे, ते जरी असे सभेला एकत्र आलेही तरी निवडणुकीमध्ये ते एकत्र येतील असं वाटत नाही आणि आले तरी आमचा फायदाच आहे, कारण हे दोघे एकत्र आले तर महाविकास आघाडीमध्ये फूट पडणार आहे आणि महायुतीला त्याचा फायदा होणार आहे.